हॅलो.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे. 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 जय जय राम.
जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम.
जय जय राम. जय जय राम. रूप पाहता.
Hello hello. रूप पाहता
लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ
साजने.
पाहता लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने.
पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
मग सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे.
मग सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
जय जय राम, जय जय राम.
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश.
कंठी धरला कृष्ण म्हणे अवघा जगी प्रकाश, अवघा जगी प्रकाश, अवघा जगी प्रकाश.
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश.
कंठी धरला कृष्ण म्हणे अवघा जगी प्रकाश, अवघा जगी प्रकाश, अवघा जगी प्रकाश.
आला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.
आला वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू. वाकुलिया ब्रह्मादिका
उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू.
आला वाटू एकामेका,
आला वाटू एकामेका,
आला वाटू एकामेका,
आला वाटू एकामेका,
वाटू एकामेका वैष्णव संभ्रम वैष्णवजीचा संभ्रम, वैष्णवजीचा संभ्रम.
कालवा तू एकामेका वैष्णवीचा संभ्रम, वैष्णवीचा संभ्रम, वैष्णवीचा संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळे,
तुका म्हणे भूमंडळी,
तुका म्हणे भूमंडळी,
तुका म्हणे भूमंडळी.
आम्ही बळे वीर गाडे, आम्ही बळे वीर गाडे,
आम्ही बळे वीर गाडे,
आम्ही बळे वीर गाडे. तू एकामेका,
तू एकामेका,
तू एकामेका,
तू एकामेका,
तू एकामेका, वैष्णवीचा संभ्रम.
तू एकामेका, वैष्णवाचा संभ्रम.
जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार,
जय जय गोपाल कुमार,
जय जय गोपाल.
Hello hello hello. आला वाटतं. कालावा तू एकामेका, कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी,
कंठी धरिला कृष्ण माने, कंठी धरिला कृष्ण माने,
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी.
कंठी धरिला कृष्ण माने, कंठी धरिला कृष्ण माने.
वैष्णवजनी
अवघे जनी प्रकाश.
वैष्णवनिका हा संभ्रम, वैष्णवनिका हा संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकामेका, काला वाटू एकामेका.
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी.
कंठी धरिला कृष्ण माने, कंठी धरिला कृष्ण माने.
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
अवघ्या जनी प्रकाश, काला वाटू
वैष्णवनिका हा संभ्रम, वैष्णव निका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णव एका सब ब्रह्म, वैष्णव एका सब ब्रह्म, कानवा तू एका, कानवा तू एका, कानवा तू एका.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
टाळी टाळी.
पुंडलिक वरदा विठ्ठल
देव
पुंडलिकनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, पवनसुत हनुमान की जय, ऋषी महाराज की जय, मारुती बाबा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हो.
कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेली गवळ जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे महामेरू देहू निवासी यांच्या गाण्याच्या प्रकरणातील चार चरणाची गवळण आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा पांडुरंगास आणि या गडावरील ऋषी महाराज, मारुती बाबा, पांडुरंग बाबा या सर्वांना त्रिवार आणि आपण सर्वांना त्रिवार वंदन करून सेवेला सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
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 करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा.
करुणा कराया दयाळा,
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सो संवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थपदी प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारे शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
कंठी धरला कृष्णमणी अवघा जनी प्रकाशी, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाडे. महाराज या अभंगातून, या गवळणीतून असे प्रतिपादन करतात की आम्ही कंठी कृष्ण नामरूपी मणी धरलेला आहे, त्या मण्याच्या मणी धारण करून त्या नामस कीर्तनाने आम्ही हे सगळं जग ढवळून काढलेलं आहे. आम्ही कंठी कृष्ण नामरूपी मणी धरून हे जग सगळं ढवळून काढलेलं आहे आणि आम्हाला स्वयंप्रकाश सगळीकडेच आम्हाला हे कृष्णमय जग दिसतंय असं महाराज सांगतात. आणि त्यामुळे आम्ही आमच्या वृत्तीमध्ये कृष्णाचा स्वयंप्रकाश अनुभवतो असा पहिल्या चरणाचा अर्थ आहे. दुसऱ्या चरणाचा अर्थ, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आम्ही योग्य अधिकारी पाहून, आम्ही योग्य अधिकारी पाहून वैष्णव पाहून दही दूध दही लाह्याचा काला एकमेकांना वाटू. आम्ही योग्य अधिकारी वैष्णव पाहून दही लाह्याचा काला एकमेकांना वाटू.
आपल्याला लय मोठा अमिताभ बच्चन आहे आपल्याकडे.
तिसऱ्या चरणात महाराज सांगतात, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. आम्ही स्वर्गातील देवदेवता माशाच्या रूपाने जे येतात काला खायला त्यांना वाकुल्या दाखवू, त्यांना काला मिळणार नाही याची काळजी घेऊ असे महाराज सांगतात. आम्ही तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाणे. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाणे. तुकाराम महाराज सांगतात या अभंगातून शेवटच्या चरणात, आम्ही या मृत्यू लोकात वैष्णव बलाढ्य आहोत, वैष्णव वारकरी हे बलाढ्य आहोत, आम्ही वीर गाणे आहोत आणि आमच्या पुढं बाकीचे तृणवत, तृणवत म्हणजे गवतासारखे. आमच्या वैष्णवापुढं वारकऱ्यापुढं बाकीचे सर्व गवताप्रमाणे. विठ्ठल विठ्ठल.
हो, हा झाला या गवळीचा भावार्थ. आज मारुती बाबाची पुण्यतिथी आहे. मारुती बाबाची पुण्यतिथी 10चं कीर्तन 11:30 चालू झालं. आपल्याला वेळ कमी आहे, धावतं वर्णन करूया. बाबाची पुण्यतिथी, बाबांनी या गडावर अनेकांना परमार्थाला लावलंय. इथं हरिपाठ, कीर्तन, भजन नेहमी व्हायची, रोनक असायची. या भिंगारमधल्या लोकांना अनेकांना परमार्थाला लावलं. ते संत गुरु याचसाठी अवतार धारण करतात. त्यांना येण्याचं स्वातंत्र्य आहे, जाण्याचं स्वातंत्र्य आहे. ते अवतार त्यांच्या इच्छेने अवतार धारण करतात आणि त्यांच्या इच्छेने देह ठेवतात. त्यांना येण्याचं स्वातंत्र्य आहे आणि जाण्याचं स्वातंत्र्य आहे. संत पापी असू, दुर्जन असू, सज्जन असू, त्याचा उद्धारच करतात. त्यांची समभावना असते, समदृष्टी असते. त्यांच्याजवळ भेद नाहीये, भेद देवाजवळ आहे, भेद देवाजवळ आहे. कारण पापी दुर्जन त्याच्या कर्माप्रमाणे तो भोग भोगणारच, देव त्याला माफ करेल. पण संत चोर येऊ, साव येऊ, पापी येऊ, दुर्जन येऊ, सगळ्यांचाच उद्धार करतात.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, हे कर्तव्य परोपकार, कर्तव्य परोपकार, हे कर्तव्य परोपकार. हे कर्तव्य परोपकार,
जगाच्या कल्याणाकरताच देह कष्ट घेतात. देव माफ नाही करायचा. त्या दुर्जनाला, पाप्याला त्याच्या कर्माप्रमाणेच भोग भोगायला लावला. केले कर्म झाले तिची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, एका जनार्दनी नाही यातायात. भगवंताला काही घेणं नाही. किती आले, किती उपजले, किती मेले, त्यांना काही घेणं नाही. तुम्ही तुमच्या कर्माप्रमाणेच जगता. देव सामान्य देव त्या गुरु त्यांच्या इच्छेने अवतार धारण करतात आणि त्यांच्या इच्छेने देह ठेवतात. परंतु सामान्य जीवाला जन्माला घालावं लागतं, त्याला येण्याचं जाण्याचं स्वातंत्र्य नाही. सामान्य जीवाला जन्माला घालावं लागतं, त्याला येण्याचं जाण्याचं स्वातंत्र्य नाही.
परंतु देवाला आवाहन करून आणावं लागत. वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. त्यांना आवाहन करून आणावं लागत. देवाच्या वाणीत एवढं सामर्थ्य आहे, गुरुच्या वाणीत, गुरुच्या वाणीत एवढं सामर्थ्य आहे, देवाला सुद्धा गुरुचे संताचे बोल खरे करावं. घडलेल्या घटनाच आपल्या पुढे मांडतो. राजगुरुनगर पूर्वीचं खेडबंसर, तिथं कडूस गाव आहे, कडूस गाव. त्या कडूस गावामध्ये गंगाराम मोहोळ, गंगाराम मोहोळ त्या कडूस गावचे, ते तुकाराम महाराजांचे शिष्य. तुकाराम महाराजांचे शिष्य 14वे टाळकरी. 14 टाळकऱ्यापैकी तुकाराम महाराजांचे जे 14 टाळकरी होते त्यांच्यापैकी ते 14वे टाळकरी. त्यांना निरोप आला, त्यांना निरोप आला तुकाराम महाराजांचा, त्यांच्या गुरूंचा, आम्ही तुमच्या गावी येतो आज रात्री, तुमच्याकडेच जेवण करू आणि रात्री कीर्तन करू, असे तुकाराम महाराजांनी निरोप पाठवला. ते नवरा बायकोचा विचार झाला गंगाराम मोहोळ त्यांच्या पत्नीचा. ते म्हणे गुरु येणार आहेत आज, कीर्तन आहे. मुलाला ताप आला होता, मुलगा तापेने आजारी होता गंगाराम मोहोळांचा. त्यावेळेस स्वयंपाक वगैरे करून ठेवला. मुलगा तापेने फणफणला. मुलगा तापेने फणफणला नंतर मुलगा वारला त्यांचा. आणि तेवढ्यात तुकाराम महाराजांनी आवाज दिला त्यांना, गंगाराम. ते म्हणजे आपले गुरु आले. आता ते घोंगडी टाक, ती माई, ती माता हुंदके देत घोंगडी टाकली त्या मुलाच्या अंगावर. त्या मुलाच्या अंगावर घोंगडी टाकल्यानंतर ती हुंदके देत तिथंच बसली. ती म्हणजे आता इथं बसू नको, त्यांना जेवू घालू आपण, त्यांना जेवू घालू, त्यांना काय करून नको देऊ म्हणे. त्यांनी जेवू घातलं. रात्री कीर्तन उभं राहिलं. रात्री कीर्तन उभं राहिल्यानंतर कीर्तन रंगात आलं. तुकाराम महाराज म्हणले, अरे तिथं कोण झोपलंय म्हणे, कीर्तनात झोपायचं नाही म्हणे. स्वतः तुकाराम महाराज गेले, घोंगडी काढली, ते मुलगा उठून बसला. तुकाराम महाराजांनी त्या मुलाला उठवत केलं. म्हणजे संताचे बोल खरे ठरतात.